स्टार मीडियाच्या या चॅनलमध्ये दोन हजार पंचवीस नवरात्री उत्सवानिमित्त मी मनीषा भुजबळ तुम्हा सर्व भक्त रसिकांचे मनापासून स्वागत करते.
कात्यायनी महारौद्री संकटहारिणी शुभा, भक्तांच्या रक्षणार्थी सदा उद्युक्त भीषणः. खड्गकप्परधारिणी दुर्गा महिषामर्दिनी, प्रसन्न भव कालरात्री भक्त करू सुखप्रिये.
नवरात्रातील सहावे रूप म्हणजे देवी कात्यायनी. देवी कात्यायनी म्हणजे रौद्र महायोद्धा असं हे महत्वाचं रूप आहे. प्राचीन काळी एक महान तेजस्वी ऋषी ऋषी कात्यायन यांनी कठोर तपस्या केली. त्यांनी अशी इच्छा प्रकट केली की त्यांच्या घरात देवीनं जन्म घ्यावा आणि म्हणूनच त्यांनी देवांची खूप कठोर तपश्चर्या केली आणि त्यातनंच त्रिदेव म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश्वर यांच्या दिव्यातनं एक तेज निर्माण झालं आणि ते तेज म्हणजे देवी कात्यायनी. काही काळानंतर महिषासूर नावाचा जो राक्षस होता त्याने पृथ्वी, पाताळ, स्वर्ग ह्या तिन्ही लोकांमध्ये हाहाकार उडवून टाकलेला होता. त्यावेळी कात्यायनी देवीने साक्षात रौद्र रूप धारण करून महिषासुराचा वध केला आणि म्हणूनच कात्यायनी देवीला आपण महिषासूर मर्दिनी असेही संबोधतो. अशा ह्या रौद्र स्वरूप देवीला, महाकाल महाकाली देवीला आपण नमन करतो शतशत. पण त्याचबरोबर भक्तांसाठी तिने नेहमीच शांत आणि सौम्य रूप धारण केलेले आहे. अशा ह्या कात्यायनी देवीचं दर्शन आज आपल्याला इथे आम्ही घडवत आहोत. कात्यायनी देवी की जय हो. देवी कात्यायनी यांचा रंग आहे आवडीचा करडा म्हणजेच काळा. काळा रंग हा नैराश्येतून आशेचा किरण असतो. काळा रंग हा अंधकाराला सरून प्रकाशाकडे दीपमान वाटचाल करणारा असतो. म्हणूनच जिथे काली आहे तिथे अंधार होऊ शकत नाही. अशा ह्या महाकाली महिषासुरमर्दिनी सारख्या ह्या प्रचंड प्रचंड स्रोत असलेल्या देवीला, कात्यायनी देवीला आमचा नमन असो.